नमस्कार, मी ममता, माझ्या ममताज खानदेश किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपल्याकडे अनेक विविध सण साजरे केले जातात, जसे की दसरा, दिवाळी, गौरी गणपती, गुढीपाडवा, बैलपोळा, असे बरेचसे सण आपल्याकडे साजरे केले जातात.
होळी.
पण सर्व सणांमध्ये वेगवेगळे पदार्थ बनवले जातात आणि पुरणपोळीला तर प्रत्येक सणामध्ये विशेष महत्त्व आहे, कारण पुरणपोळी हा पदार्थ शक्यतो सर्व सणांना बनवली जाते. पुरणपोळी ही एक महाराष्ट्रीयन डिश आहे. खायला गोड, खमंग, लुसलुशीत लागत असलेल्या पुरणपोळ्या बनवणं म्हणजेच खर्चिक काम. पुरणपोळ्या बनवायचं म्हटलं तर डाळ नीट शिजेल का, सारण बाहेर येईल का, साखरेचा पिठाचा अंदाज चुकणार तर नाही ना, असे असंख्य विचार मनात येतात. तर आज आपण instant puranpoli कशी बनवायची, अगदी सोपी पद्धत, कोणालाही सहज जमेल अशी पुरणपोळी रेसिपी आज आपण पाहणार आहोत. आता सर्वात अगोदर एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं, त्यामध्ये एक चमचा तूप आणि चवीनुसार मीठ, एक चिमूटभर हळद. आता हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता त्यात थोडं थोडं करून पाणी टाकून कणिक व्यवस्थित मळून घ्यायची. तर इथे मी गव्हाचंच पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला मैदा टाकायचा असेल तर अर्धा मैदा अर्धा गव्हाचं पीठ घेऊ शकता, पण मैदा शरीरासाठी चांगला नाही म्हणून मी फक्त गव्हाचंच पीठ घेतलं आहे. कणिक भिजवताना ती जास्त कडक पण नाही आणि जास्त सैल पण नाही, कणिक मऊ होईपर्यंत मळून घ्यायची. शेवटी त्यावरती थोडं तूप किंवा तेलाचा हात लावून मुरण्यासाठी ठेवून द्यायची. आता पीठ मुरते आहे तोपर्यंत पुरण तयार करून घेऊ. त्यासाठी मी एक वाटी डाळ्या घेतल्या, थोड्या गरम करून घ्यायच्या, जास्त भाजायच्या नाही आणि सतत चमच्याने हलवत राहायचं. आता डाळ्या छान गरम झाल्या आहेत, त्या थंड होऊ देऊ. आता डाळ्या व्यवस्थित अशा थंड झालेल्या आहेत. तर मी इथे छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये पूर्ण डाळ्या टाकून घेतल्या आहेत. आता हे आपण व्यवस्थित असं बारीक करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यात डाळ्यांचं पीठ पूर्ण तयार झालेलं आहे, बारीक पण झालेलं आहे. तर इथे मी पुरण गाळणी घेतलेली आहे, त्या गाळणीने हे गाळून घेत आहे. म्हणजे त्यात जर काही बारीक किंवा एखाद्या डाळ्या राहिल्या असतील तर त्याही निघून जातील आणि व्यवस्थित डाळ्या पूर्ण बारीक होतात लगेचच. तर मी इथे एक पॅन घेतलेला आहे, त्या पॅनमध्ये एक चमचाभर तूप टाकून घेत आहे, कारण जास्त तुपाची गरज नाही आहे, पण एक चमचाभर तूप मी घेतलेलं आहे. आणि ते वितळल्यावरती आपण जे गाळून घेतलेलं आहे डाळ्यांचं पीठ ते त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. ज्या वाटीने डाळ्या घेतल्या आहेत त्याच वाटीने मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, तर ते चांगलं उकळू द्यायचं आहे. पाणी उकळल्यावरती अर्धी वाटी मी पाणी त्यात टाकून घेतलेलं आहे.
म्हणजेच लगेचच त्यामध्ये आता अर्धी वाटी गूळ टाकून घेऊया. तोही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. लगेचच मी इथे अर्धी वाटी साखर घेतली आहे, तेही टाकून घेतलेली आहे. अर्धा गूळ आणि अर्धी साखर घेतलेली आहे, कारण गुळाच्याच पुरणपोळ्या छान लागतात, पण इथे मी अर्धी गूळ आणि अर्धी साखर वापरलेली आहे. तर इथे उकडलेलं अर्धी वाटी पाणी अगोदरच घातलं होतं. अर्धी वाटी राहिलेलं पाणी आता त्यात घालून घेऊ आणि व्यवस्थित एकजीव होईपर्यंत चमच्याने मिक्स करत राहायचं आहे. उकळून घ्यायचं पाणी आणि तेच टाकायचं. तर गुळाला पण पाणी सुटते आणि साखरेला पण पाणी सुटते, त्यातच डाळ्यांचं पीठ छान व्यवस्थित असं पूर्ण शिजलं जाते. तर लगेचच काही जास्त वेळ लागत नाही. तर बघा इथे आणि चमच्याने सतत ढवळत राहायचं. त्यात चवीनुसार मी इथे अर्धा चमचा विलायची पावडर बारीक करून घेतली होती, ते टाकून घेत आहे आणि चिमूटभर मीठ त्यात टाकून घेतलेलं आहे. कोणत्याही गोड पदार्थामध्ये जर मीठ टाकलं तर त्याची गोडाई जास्त वाढते. आणि गॅसची फ्लेम मंद ते मीडियम ठेवायची. आता आपलं हे सर्व जिन्नस व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला हे पुरण थोडं पातळ किंवा शिजलं नाही आहे असं वाटत असेल तर 1 किंवा 2 चमचे गरम पाणी त्यात घालायचं आणि झाकण ठेवून थोडा वेळ वाफ येऊ द्यायची, पण तळाला लागणार नाही याची काळजी पण घ्यायची आहे. आणि सतत चमच्याने हलवत राहायचं अधूनमधून आणि झाकण ठेवून थंड होण्यासाठी आपण हे पुरण ठेवून देऊया. आता कणिक व्यवस्थित मुरलेली आहे. कणिक थोडा वेळ तिंबून घेऊ आणि पुरण थंड झालेलं आहे तेही पाहून घेऊया. तर बघा पुरण एकदम मस्तपैकी शिजलेलं आहे, तुम्हाला दिसत सुद्धा असेल. डाळ शिजवून पुरण बनवतो तसंच झालेलं आहे. आता आपण याच्या पुरणपोळ्या बनवून घेऊ. आता एक कणिकचा गोळा घेऊ, त्याचा गोल गोल करून घेऊ आणि पुरणाचा पण गोळा तयार करून घेऊ. जेवढा आपण कणकेचा गोळा घेतला आहे त्याच्यापेक्षा जास्त पुरणाचा घेतला आहे, म्हणजे भरपूर पुरणाची पोळी छान येईल, मऊसूत पोळी होते. आणि ज्यांना गोड खाणारे असतात त्यांना भरपूर पुरणाची पोळी आवडते. आता कणकेचा गोळा पिठात घोळून त्याची गोल गोल चाकी तयार करायची आणि त्यामध्ये पुरणाचा गोळा भरायचा, जसा तुम्हाला भावेल तसा. तर इथे तुम्ही बघू शकता आहे कशा पद्धतीने पुरण भरून घेतलाय. हाताने अंगठ्याने वरती सरकवत जायचं आणि थोडा दाब देत जायचं. कणिक पण छान मुरली आहे, अजून याच्यापेक्षाही जास्तही पुरण भरू शकता. आणि जास्तीची कणिक राहिली तर काढून घ्यायचं, नाहीतर तिथे दाब देऊन दाबून घ्यायचं. हाताने पोळपाटावर लाटी ठेवायची आणि दाब द्यायचं, म्हणजे सगळीकडे पुरण पसरतं, काठापर्यंत पुरण पसरतं, पोळी लाटताना त्रास होत नाही. हाताला पीठ लावून पोळीवर थोडं पीठ लावायचं, अगदी अलगद हाताने काठाने लाटणं फिरवत पोळीला लाटून घ्यायचं. अशा प्रकारे जेवढी पातळ होईल तेवढी पातळ पोळी लाटून घ्यायची. केवढी पातळ पोळी आली आहे की आतमधलं पुरण दिसते, म्हणजे सगळीकडे पुरण व्यवस्थित पसरलं आहे. तुम्हाला सुद्धा दिसत असेल. आणि गॅसवरती तवा सुद्धा गरम करायला ठेवला आहे, तोही गरम झालेला आहे. आता त्यावरती पोळी टाकून घेऊ. या वेळेला गॅस मध्यम ते फुल असायला हवा, त्या वेळेला पोळी छान टम्म फुगते. आणि बाकीच्या पुरणपोळ्यासुद्धा अशाच प्रकारे करून घेणार आहे. तर आता पोळी थोडी फुलायला लागली आहे, तिला पलटवून घ्यायची. दुसऱ्या बाजूने सुद्धा अशा प्रकारे शेकून घेऊ. आणि जास्त वेळ अलट पलट करत बसायचं नाही पुरणपोळी. आणि जर कमी गॅसवर पुरणपोळी शेकली तर ती वातड होऊ शकते. 2 किंवा 3 वेळेस व्यवस्थित पोळी शेकून घ्यायची. तर बघा आपली पुरणपोळी किती छान अशी टम्म फुगलेली आहे. आता त्यावरती तूप किंवा तेल थोडंसं टाकून घ्यायचं आणि दोन्ही साईडने आणि उलथणीने पलटवून घ्यायची. आणि ज्या ठिकाणी जी राहिली असेल पोळी त्या ठिकाणी तिला पूर्ण शेकून घ्यायची आहे. आणि आता आपण पोळी काढून घेऊया. अशाच पद्धतीने सर्व पुरणपोळ्या करून घेतल्या आहेत आणि आतमध्ये भरपूर पुरण भरलेलं आहे आणि पूर्ण काठापर्यंत पुरण पसरलेलं आहे. तुम्ही बघू शकता हाताने ही पुरणपोळी तुटत आहे. यावरूनच तुम्हाला समजलं असेल की पुरणाची पोळी किती छान मऊ लुसलुशीत अशी बनलेली आहे. तर साधारणतः 1 वाटे डाळ्यांमध्ये 4 पुरणपोळ्या बनतात. तर ह्या होळीला अशा पुरणपोळ्या नक्की बनवा. तर आजची पुरणपोळीची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जवळच बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीला. धन्यवाद.